राम राम मंडळी, राम राम महाराज. हे आमच्या गावचे महाराज बघा. आता हे चालत आता यायला कुठेतरी काम वगैरे असेल, कीर्तनाचं वगैरे म्हणा, कशा तरी म्हणा. हे आमच्या गावचे महाराजच बघा. महाराज, तुमचा फोटो येत नाही. सगळे थोडंसं या ना, सगळे या ना. असं इकडून कोणी या ना, इकडून उभा राहा ना 2 मिनिटं. अहो, मजाक नाही करत. काय राव, आज आपल्या गावाची समस्या की जेणेकरून मतदानाचा वग किंवा वळण कुंकड असायला पाहिजे, तर आज आपल्याला कळतंय. या महाराज, कुणी ना तुम्ही फोटो दिसतोय मला तुमचा. हे आमच्या गावचे महाराज आहेत, हे असंच कीर्तनामध्ये. अहो, लाज आलात का म्हणून महाराज तुम्ही? हा, हे आमच्या गावचे महाराज आहेत. बरं महाराज, आता जास्त मतदानाचा कल कुंकड असायला पाहिजे?
इकडं.
आपण कोण असायला पाहिजे?
इकडं म्हणलं.
इकडं मग सांगत येत नाही.
माझा कल सांगावं लागेल.
उजवीकडं बघा, उजवीकडं म्हणजे गोंधळाचे आकडे आहेत. तर मतदान आज कुंकड पडणार सांगता येणार ना. पठाण, या बरं इकडं.
हा?
आता हे आमच्या गावचे पठाण साहेब आहेत.
माझी सांगणी अशी आहे की गावकऱ्यांना आधी गाव सुधारा, नंतर जग सुधरेल. 35 वर्ष झाले गावाला लाईट नाही, तारावाड्या नाही, रोड खडीच आहे, 6 महिने झाले ST बंद आहे, 1.5 महिने झाले नळाला पाणी नाही, जागोजागी पाईपलाईन सुटल्या, लोक मत माघारी यायला भिकारी आव्हाने.
तर बघा, आज गावातून असे व्यक्तिमत्व आहे पठाण साहेबाकडनं की बाबा 6 महिन्यापासून गाडी बंद आहे, रोड 1.5 महिन्यापासून बंद आहे, गावाला ST नाहीये आणि मतदान कसं कुणाला करावं?
कसं करावं?
काय करावं? चला दुसरीकडे जाऊ आता.
वर्ष काय शेण खाल्लं ते पुढचे खाते.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आता ह्यांची समस्या पुन्हा ऐकूया गावकऱ्यांची. पाटील, तुमचं काय इच्छा आहे हो?
काय नाही माझ्या ते.
पण मतदानचा कल?
कल का आपल्या मनावर.
बरं बरं, ठीक आहे, ओके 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 ओके. हा, तुमचं काय व्यक्तिमत्व आहे?
आपल्याच मनावर.
हा, बरोबर आहे का नाही?
हा.
जिकडे कल असेल तिकडे कल, नाही का?
हा.
जिकडे 10-5 भेटतील नाही भेटतील तिकडे कल फक्त करायचा.
आपल्याला 10-5ची गरज नाही.
Okay okay okay. बघा, आता आता असा व्यक्ती की 10-5 ही व्यक्ती म्हणते की 10-5ची गरज नाही, फक्त मतदान करायचं आणि सुविधा असायला पाहिजे.
मतदान करायचं. हा.
अच्छा अच्छा अच्छा. आता हे बघा, हे म्हातारे माणसं बघा बाबा.
आम्हाला काय कुंकडे द्यायचं, कोणी येऊन काही हो.
<laughs> बरोबर आहे, बरोबर. फक्त सांभाळा, गावागाव सांभाळा, रोड सांभाळा, लाईट सांभाळा, पाणी सांभाळा.
आम्हाला तर रोडला म्हणलं की तेलगावपासून आम्हाला पाय पाय जाऊ द्या.
अगं bye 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 bye, road नाही.
म्हणजे रेस्टीच नाही ना.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. बघा आता ही नवतरुण पिढी बघा, आता ह्यांचं काय मत आपल्याला कळणार नाही, काय नाही. राम राम पाटील, तुमचं काय मत आहे हो?
त्यांचं मत आहे.
आमचं मत आहे, जे विकास करीन त्यालाच मतदान करा.
100% खरं. बघा, युवा पिढींचे, तरुण पिढीचे युवक आता म्हणतात की जो विकास करल त्याला आपलं मतदान असायला पाहिजे आणि त्याचा आपला पाठिंबा त्यांना असेल. बरोबर आहे की नाही? आता हे बघा, नऊ तरुण युवा पिढीचे मुलं आहेत, तर ह्यांचं काय व्यक्तिमत्व असायला पाहिजे मला काय सांगताना बाबू, कसं मत असायला पाहिजे?
जे विकास करेन त्यालाच.
अच्छा, जे विकास करील त्याला.
त्यालाच मतदान.
हे बघा, रामबाण उत्तर आहे बघा, जो विकास करील त्याला पाठिंबा राहील. तसेच आमचे रूपचंद.
रूपचंद आले बघा, रूपचंद तुंबळे. दादा, तुमचं काय युक्तिमत्व आहे?
कोणाला मतदान कर?
मतदान नाव सांगू नका, विकासाचा संदर्भात बोला.
मग मला ते मदत करायचं.
बघा, आज या गावामध्ये बऱ्याच ठिकाणी लोक आलेले आहेत, तर मतदानचा विषय आहे. तर प्रतिम जो काही म्हणजे गावाची सेवा करेल त्यालाच मतदान बहुमत राहील, नाही का? तर अशा प्रकारचं अटीतटीचं मतदान आहे. तर त्या उमेदवारांनी सुद्धा गावाकडे लक्ष द्यायला पाहिजे, समस्या ऐकून घ्यायला पाहिजेत आणि पुढच्या युवा पिढीला सुद्धा समजून सांगायला पाहिजे.